छत्रपती शिवाजी, शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा सेना प्रमुख आदी साहेब ठाकरे यांचा एकनाथ आजी आमचा दुष्काळ निधी एकनाथ आमचा दुष्काळ निधी दाजी आमचा दुष्काळ निधी अजित दुष्काळ निधी दुष्काळ निधी एकनाथ आमचा दुष्काळ निधी फडवणीस दाजी आमचा दुष्काळ निधी अजित दादा आमचा दुष्काळ निधी एकनाथ आमचा दुष्काळ निधी झाली आश्वासनाची खैरत आश्वासनाची खैरत आमचा दुष्काळ निधी बाद झाली श्वासनाची खैरत दाजी आमचा दुष्काळ निधी दाजी आमचा दुष्काळ निधी आमचा दुष्काळ निधी जय भवानी जय भवानी एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी दाजी आमचा दुष्काळ निधी दादा आमचा दुष्काळ निधी दाजी आमचा दुष्काळ निधी एकनाथाजी आमचा दुष्काळ निधी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की एकनाथाजी आमचा दुष्काळ निधी एकनाथाजी आमचा दुष्काळ निधी दुष्काळ निधी जाहीर करून सहा महिने झाले उन्हाळा संपला पावसाळा संपला आता पावसाळा संपत चालला तरीसुद्धा आणि आम्हाला दुष्काळ निधी तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्याला मिळाला नाही मी जरी शिवसेनेचा पदाधिकारी असलो तरी पहिल्यांदा शेतकरी आहे माझाही दुष्काळ निधी आत्तापर्यंत भेटलेला नाही माझ्या पूर्ण केव्हाशी पूर्ण आहे सगळं पूर्ण आहे तरी पण दुष्काळ निधी भेटलेला नाही हे सरकार लाडक्या बहिणीच्या नादामध्ये आमचा शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी कुठं गायब केला हेच आम्हाला समजण आहे आम्ही एकनाथ अजित अजितदाजींना आणि देवेंद्रदाजींना विनंती करतो जसं तुम्ही काल तुमच्या बहिणींना की लाडकी बहीण योजना याच्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा केले तसेच आमचे तात्काळ दुष्काळ निधीचे जे काय आमचे पैसे असतील तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांचे ते तात्काळ आम्हाला दुष्काळ निधीचे पैसे आमच्या खात्यावरती जमा करावे हे तुम्हाला विनंती करतो